मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल, मागच्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये एक घटना घडली होती. कोल्हापूर जिल्ह्यात असणाऱ्या विशाळगडावरील अतिक्रमण हटवलं जावं या मागणीसाठी माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाला पुढं हिंसक वळण लागलं आणि त्यातून विशाळगडावरील असणाऱ्या अतिक्रमणातील काही घरांची तोडफोड देखील करण्यात आली होती. विशाळगडावरती घडलेल्या या घटनेमुळं महाराष्ट्रातील गडकोटावरील असणाऱ्या अतिक्रमणाचा मुद्दा ऐरणीवरती आला होता. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशाळगडावरील अतिक्रमणे हटवली जावीत असा आदेश यंत्रणेला दिला होता. त्यानुसार अतिक्रमण हटवण्याची कारवाई देखील सुरू झाली होती, परंतु पुढे कोर्टाने या कारवाईला स्थगिती दिली. एकतर पावसाळा सुरू होता आणि त्यातच नोटीस न देता अशी अतिक्रमणे हटवता येणार नाहीत असा कोर्टाचा आदेश होता. आता पावसाळा संपला आहे, निवडणूक देखील झाली आहे, महाराष्ट्रात सरकार देखील स्थापन झालं आहे. त्यामुळे आता विशाळगडासहित महाराष्ट्रातील इतर गडकोटांवरील अतिक्रमणे कधी हटवली जाणार असा प्रश्न शिवप्रेमींच्या मनात निर्माण होत होता. आता महाराष्ट्रातील सर्व शिवप्रेमींच्या मनात असणाऱ्या या प्रश्नाचं उत्तर जवळपास मिळालं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील सर्व गड किल्ल्यावरील असणारी अतिक्रमणे 31 मे पर्यंत टप्प्याटप्प्याने हटवली जावीत असा आदेश दिला आहे. म्हणजे 31 मेच्या अगोदर महाराष्ट्रातील सर्व गडकोट अतिक्रमणमुक्त होतील असं म्हणण्यास वाव आहे. ज्या जिल्ह्यातील गडकिल्ल्यावरती अतिक्रमणे आहेत तेथील जिल्हाधिकाऱ्यांनी एक समिती स्थापन करावी. या समितीने अतिक्रमणांचा अभ्यास करावा व ही अतिक्रमणे कायदेशीर मार्गाने हटवण्यात यावीत असा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. मुख्यमंत्र्यांच्या या आदेशामुळे सर्व शिवप्रेमींच्या मनात आनंदाचं वातावरण तयार झालं आहे, परंतु या ठिकाणी आपली जबाबदारी संपत नाही. महाराष्ट्रात अतिक्रमणांचा विषय हा खूप जुना विषय आहे आणि यापूर्वी देखील सरकारने अनेकदा अशी आश्वासने दिली आहेत, परंतु काही कारणामुळे त्या आश्वासनांची अंमलबजावणी झाली नाही आणि ती अतिक्रमणे आजही महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांवरती कायम आहेत. त्यामुळं अतिक्रमण हटवण्याची कारवाई पूर्ण होईपर्यंत आपण त्यासाठी सतत पाठपुरावा करणं गरजेचं आहे. ज्या जिल्ह्यातील गडकिल्ल्यावरती अतिक्रमणे आहेत त्या जिल्ह्यातील शिवप्रेमींनी आपापल्या जिल्ह्यातील अतिक्रमण हटवण्याच्या कारवाई संदर्भात पाठपुरावा केला पाहिजे. ही कारवाई कुठंपर्यंत आली आहे याचा फॉलोअप देखील घेतला पाहिजे. सरकारवर आणि प्रशासनावरती योग्य तो दबाव निर्माण केला तरच ही कारवाई निश्चितपणे पार पडली जाईल.
गडकिल्ल्यावरील अतिक्रमणाबरोबरच गडकिल्ल्याला भेट देणाऱ्या पर्यटकांकडून गडावरती होणारी अस्वच्छता किंवा गडांचं होणारं विद्रुपीकरण याकडं सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. हा विषय आत्ता आठवण्याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तोंडावर आली आहे. त्यामुळे ऐतिहासिक वारसा असणाऱ्या गडकिल्ल्यावरील अतिक्रमण हटवणे व त्या गडकिल्ल्यांचं पावित्र्य राखणे यासाठी प्रयत्न करणे म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांना आदरांजली वाहण्यासारखे आहे. तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.